प्रीती म्हणजे काय नराला अनुभव द्याया प्रभु नर झाला. प्रीती म्हणजे काय नराला अनुभव द्याया प्रभु नर झाला. रडला श्रमला आम्हा करिता, रडला श्रमला आम्हा करिता, खांबाला खिळला. आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमान अध्याय 18 व वचन 9 मध्ये असे लिहिले आहे, आपण नीतिमान आहोत असे जे कितीक स्वतःविषयी भरोसा धरून इतर सर्वांना तुच्छ मानत होते त्यांनाही त्याने दाखला सांगितला तो असा. वचन वाचल्याप्रमाणे असे अनेक लोक आहेत की ते स्वतःला धार्मिक समजतात व इतरांना तुच्छ मानतात. कित्येकांना असा भरोसा आहे की इच्छा बाळगल्याने, धावपळ केल्याने, चांगले कृत्य केल्याने, दानधर्म केल्याने व इतर काही चांगल्या गोष्टी केल्याने मनुष्य स्वर्गात जातो. पण हा मनुष्याचा खोटा समज आहे. बायबल सांगते की सर्वांनी पाप केले आहे व सर्व मानवांना पाप क्षमेची गरज आहे. पाप क्षमेशिवाय किंवा स्वतःच्या पापाबद्दल देवाजवळ पश्चाताप केल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही. कारण देवाने त्याचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला, जो देव होता, मानवाचे पाप स्वतःवर घेण्यासाठी ह्या जगात पाठविले. त्याने सर्व मानवजातीच्या पापाचे मूल्य स्वतःच्या निर्दोष निष्कलंक रक्ताने भरले. त्याने सर्व मानवजातीचे मरण सहन केले. देवाने त्याला मरणातून तिसरे दिवशी उठविले व स्वर्गात आपल्या उजवीकडे बसून त्याला सर्वश्रेष्ठ नाव देऊन प्रभू असे केले आहे. ह्यात देवाचा उद्देश हा आहे की पापी मानवाने पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्त माझ्या वैयक्तिक पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसरे दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला अंतःकरणात प्रभू म्हणून स्वीकारावे, जेणेकरून ती व्यक्ती देवाच्या न्यायापासून म्हणजे युगानुयुगीच्या नरकाग्नीपासून वाचेल व तिला सार्वकालिक जीवन मिळेल. म्हणजे अशीच व्यक्ती देवाच्या दृष्टीने स्वर्गात जाण्यासाठी पात्र ठरेल. देव करो देवाच्या वचनावर विश्वास ठेवून तुम्हाला स्वर्गाची खात्री मिळो.
आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला.